हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, तुम्ही असं समजत असाल की हा एवढ्या रात्री का ब्लॉग काढतोय. मित्रांनो, ही रात्र नाही, पहाट आहे. आता पहाटचे वाजले 5 वाजून 20 मिनटं झाले आणि आता मी चाललो आहे वावर बांधायसाठी. तर मित्रांनो, चला जाऊया आता. मित्रांनो, ना सकाळी थंडी पण खूप वाजली, थोडंसं शेकून घेऊ आणि मग जाऊ. तवर इथले बाकीचे लेबर पण जमा होते. तर मित्रांनो, एवढे लेबर आहे, आता निघायच्याच तयारीत आहे. आपण आहे का आपल्या गाडीवर? तर चला मित्रांनो, आता निघतो वावर बांधायला. मित्रांनो, ना सकाळी गाडीवर खूपच थंडी वाजते आणि आता थंडीचा महिना पण चालू आहे. तर मित्रांनो, चला आता पोहोचले, वावर बांधायला बी लागतो. मित्रांनो, सकाळी सकाळी एवढी थंडी आहे ना का बस कधी, आता काय सांगायचं आहे तुम्हाला, लय थंडी वाजते. पण आता काय करणार. तर चला, माझा नंबर बघतो किती नंबर आहे ते. एवढे माणसं असले म्हणजे नंबर लवकर भेटत नाही आपला.
ए पप्पू, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
काय रे?
पाहू ना, इकडं बघ, इकडं बघ.
तर मित्रांनो, आपलं वावर बांधायला नंबर आहे सगळ्यात शेवट आणि अजून सूर्य पण नाही निघालाय. आणि मित्रांनो, आत्ताशी वावराचा मालक आलाय. हे बघा, इकडं पहा, तो बघा. अर्ध वावर बांधायचं झालंय मित्रांनो. आणि हे वावर झालं बांधायचं का लगेच दुसरीकडे जायचंय. तर बघू मित्रांनो, येळमाळा किती वावर होतं ते 2-3 वाजेपर्यंत.
काय चालू आहे का भाऊ ब्लॉग?
हा.
यावर सकाळी.
मग.
आपली
पाच काय चालू आहे?
काय नाही भाऊ, या असं कुंडे बाय
मित्रांनो, आता एक वावर झालंय बांधून, आता दुसरीकडे जायचंय वावर बांधायला. ऊन पडलंय मित्रांनो आता, पण अजून गारच लागतंय खूपच. थंडी खूपच वाजते अजूनही पण.
गोणी सुद्धा एवढा चटली होती, मग टाकलं इजून माती टाकून.
किती
मग आपण तिकडं
तरी पण पडलं घराजवळ.
तर मित्रांनो, आता दुसऱ्या वावराकडे निघालोय. तर चला, किती वावर आहे ते पण बघू बांधून, परत दुसरीकडे जायचं आहे बांधायला. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजले 7:30.
चार बिघ्याची बोली नव्हती, एक एक वाटणी बांधायची होती सगळ्याची, सगळ्याला बाया पुरत. अरे एखादी त्याला अक्कल नाही का? त्याला संध्याकाळी सगळ्यांनी टपरीवर आल्यावर नियोजन लागलं.
हात शाकायला पळाले.
बांधायची तर बस सहा जणांची इकडं बाय आहे. आता सहा जणांचं थोडं थोडं बांधून द्यायचंय. आंघोळी पांघोळी जेवण केलं का मग सगळ्याचं पुरं करायचंय.
काय रे, मा पावड घेऊन येऊन राहिला.
म्हणलं नाही म्हणजे तो मला कुठं विचारलंय, त्या भाड्याला फोन केलता.
अरे मी हा म्हणलो तर बांधून द्यायला तवाला 8 वाजेपर्यंत लावायला जाईल म्हणे. मग तवाला 8 अजून 8 वाजेल नाही, पण निना निना तिकडे सारे वडेल पाहिजे होते ना.
सारे फक्त 8.
हा.
दंड वाढायचे उभे वाढले ना.
काय दंड वाढायची का? दंडच राहिली फक्त.
अरे म्हणे नाही ते.
दुसरं काय राहिले?
अरे तो बाबा म्हणा 12-1 वाजे लोक जाईल.
जाऊ दे, येऊ आम्ही. पाहिलाय ना, स्टँडर्ड झालं पाहिजे, नाही तर परत कर काय बाबा येऊ राहिलाय.
तर मित्रांनो, आता हे पण वावर बांधायला सुरुवात केली. तर भेटूया आता वावर पूर्ण झाल्यावरच. मोबाईल ठेवून देतो आता. तर मित्रांनो, आता हे वावर झालंय बांधून, आता दुसऱ्या वावरात जायचं आपल्याला.
वरल्या काढायला.
पोस्ट पेड.
हां हां.
काही कंपनी आले.
जायला जमाना.
मी
नेलो अण्णा, मांग पाय नेलो अण्णा. त्याला वाहता यायना नाही.
तर मित्रांनो, आता दुसऱ्या वावरात आलो. तोंडात पाय धुवू, थोडासा फ्रेश होऊ, मग बिलगू वावर बांधायला.
इकडून अंडा इकडून एक तिकून एक तिकून.
नेलो आणि मग काय चालू?
काय नाही भाऊ, काय बोलो.
हे.
खतम हो जाईल. हे काय येडा होता पडेल ना. तुला नाही का बारा?
12 आहे रे, पण मी नाही जाणार आज.
3.5चं करायचं. चौथ्या वाजता अर्धा तास मारायचं. अरे हे बांधायचं कसं आहे माहिती आहे का ना खाली हा बाय.
हा.
या बघ, एक दोन तीन, हा बा, हा चौथा वाप आहे का इकडे बाय. याच्यात या बेड कट मारत आहे.
3.5चा करायला.
एक कट इकडं.
3.5चा करायचं आहे का? बर, तू म्हणतो म्हणून 3.5चा करतो.
जेजुरीला गाला खंडोबा जेजुरीला.
पांड्या.
फटाफट चालेल म्हातारा.
हे कोणाचं आहे?
चार आहे.
जोड कोण आहे?
दोन पट्टे बघा.
असं वड नाही.
दोन पट्ट्याने काय आडव्या काने.
वडलं तिकडं बस वड दट वर मोठा फक्त फुटणार नाही म्हणजे पाणी. वड मांग वड मांग वड.
3.5 आहे.
3.5 इकडे.
तर मित्रांनो, आता हे वावर झालंय बांधायचं, आता दुसरीकडे जायचं आहे बांधायला. मग ते बांधून घरी जायचं, आंघोळ करायची, जेवण करायचं, मग परत दुसरीकडे जायचं बांधायला.
इकडं मांग इकडं वाढत वाढत चालत आहे ना, जाईल ना रे 12 वाजेपर्यंत.
तर चला मित्रांनो, आपण पण निघू.
तर मित्रांनो, आता पोहोचलोय. तुम्हाला द्राक्ष दाखवतो वाईन, मस्त काळी वाईन. हे बघा, काळी वाईन ही, म्हणजे अजून हिरवी कच्ची, अजून पिकायची बाकी अजून. तर चला आता वावरात जाऊ.
आणि तो रे. पप्पू.
इकडं आम्ही येऊ काय मग?
लगेच.
ए, तिकडे कुठे?
अरे आण राहिलो. मित्रांनो, चला आता बिलकुल शेवट वावर आहे बांधायला. म्हणजे शेवट म्हणजे हे बांधून घरी जायचं जेवायला, मग तिकडून पुढं दुसरीकडे जायचं. सकाळपासून मालकच घेतो.
राहुल, काय चाललं?
लहान भाऊ बेसकट थोडा खाल्ला, बरं वाटलं.
काय रे?
तुम्हाला माहित नाही का जायचंय डायरेक्ट?
घरी जाऊन संपला.
इकडून टपरीपर्यंत यायचो, सगळं गायब चालली झाली. कुठे गेलं?
थांबेलच नाही, डायरेक्ट आले चला ठेवून द्यायचं.
तर चला मित्रांनो, आता घरी जायचंय. आंघोळ करू, जेवण करू, मग तिकडून पुढं पाहू कुठं जायचं ते.
एवढे पण.
गाडी लावून कोणाच्या गाडी?
बर.
कुठं
इकडंच द्या लावून, वरून भाऊ येईल घेऊन.
हा, ए, पावडी नाही आली.
पावडी घ्या ना त्याची. ते गाणं माने मागे येत पावडी जे ठेवली तेवढं ठेवून येतोय.
काय रे?
येऊ दे रुच टाकून.
मित्रांनो, जेवायला मेथीची भाजी करेल, जेवण करतो आता निवांत. मित्रांनो, नाही का TV मोर जर बसलं असलं दोन घास वाढवा जाते, त्याच्यामुळे मी TV लावले. आपला आवडतीचा पिक्चर हॉलिवूड मूवी. मित्रांनो, मला असेच मूवी आवडतात हॉलिवूड. तर मित्रांनो, चला आता जेवण झालं, आता कामाला जायची वेळ झाली, तर भेटूया वावरातच डायरेक्ट. तर मित्रांनो, बघा किती मोठं वावर आहे.
वावर
काय बिस्किट?
बरं, चला मोदी, चला पटकन.
पट्टे मोजित
अरे भांड्या किती कुठे दोघं कमी आहे ना?
22 23 आहे.
अरे 23 एवढे मोर मोजले.
23 हो.
एक एक पट्टी.
मित्रांनो, ना सुट्टी कधी होती ती माहिती नाही मला. अजून एक वावर बांधायचं वाटतं.
हा इकडे.
मित्रांनो, आता वाजले 12 वाजून 41 मिनिटं झाले. तुला हुशार आहे.
इकडे कर ना. हाय गाईज, मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत तुरीच्या शेंगा फोडायला. चोरू चोरू खातो आम्ही. तसे आमचे ब्लॉगर उपास असल्यामुळे ते चालत नाही. बघा किती भारी भारी दाणे आहे शेंगाचे.
मित्रांनो, आता शेवटच्या वावरात आलोय. आता हे एवढं बांधून सुट्टीचे आता, पण पहा अजून भरपूर टाईम लागेल बांधायला.
दिलो अण्णा, मग काय चालू आहे?
काय दाखव.
धावपळ.
काय वावर.
के तर मग काय चालू आहे?
काहीच नाही लोणचे साहेब, ए काय सॉरी, आपलं कैलास भाऊ.
लोणचे साहेब म्हणायला.
अरे त्याला माहिती हाय गाईज, आम्ही आता वावर
हम्म?
वावर बांधायचं काम चालू आहे.
बांधून आलेलो आहोत.
वावर बांधायचं. तुला लय भारी हे लय गप्पा गप्पा. किरण, मग काय चालू आहे?
हा, बांधून काम चालू आहे ना इथं.
पाहुणे, काय चालू आहे पाहुणे?
काय पावडी चालू आहे.
पावडी. हे अरे, आता गेला निम्म्यात बांधित, अजून आम्ही चाललोय नंबर धरायला.
ते नाही बांधायचं रे.
कोणतं नाही बांधायचं. मित्रांनो, आता जामच झाले सगळे. आता झाडाखाली बस थोडं वेळ, मग परत उठू बांधायला.
का हो, मग आता तुम्ही म्हणत्या पाहुणा असा तसा. हा? याची का असतोच रोज तो. तो बरं आधी कोण सोन्या? नाही, सोन्या
मित्रांनो, आता किती वाजले सांगतोय तुम्हाला, मोबाईलमध्ये दाखवतो.
सोन्या जिडं हप्त्याची पंचायत आणि सोन्या इडं गुतल का?
मला दोन तीन जण माहिती
तर 2 वाजून 23 मिनटं झाले आहेत मित्रांनो.
आला का तुका का गेला मालिक?
दिसत पप्पू?
मग हा का? फोन कट झाला काय? कट झाला. क्वाड्री कुडरी.
मित्रांनो, आत्ताच सुट्टी झाली, आत्ताशी थोडासा जीवात जीव आलाय, आता घरी जायचं आहे.
काय
चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
नाही म्हणा.
पकोडा काय रे, काय करू राहिलं?
एकच
हे रे आता ताई.
अरे जाऊन या ना, जवळ ये आता. ऋषी कपूर यायला नको नेऊ रे.
बस ना आता कवर.
शूटिंग वाला नको.
ए, घे रे पैसे, चाललो मच्छीवाल्या. ए, काय लागली रिकामी करू राहिले?
आडगाव बुद्रुकला जायचंय.
चलो, लेबर.
चलो.